नमस्कार. गेल्या 3 दिवसापासून पुण्यामध्ये जोरदार पाऊस होत आहे आणि आज देखील पाऊस संततधार सुरूच आहे. त्यामुळे नदीला पूर आलेला आहे. खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात येत असल्यामुळे अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलेले आहे. परंतु दिलासादायक बातमी अशी आहे की उद्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे. परंतु आज दिवसभरात जर अजून जोरदार पाऊस आला तर मात्र संध्याकाळनंतर अनेक ठिकाणी पाणी घरांमध्ये येऊ शकतं. हे पहा, हे मुठेचं पात्र आहे आणि ते भरून वाहत आहे, कारण खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात आलेले आहे. खरं तर ऑगस्ट महिन्यामध्ये मघा नक्षत्र असतो आणि तो बेभरवशाचा पाऊस देत असतो, परंतु गेल्या 3-4 दिवसापासून चांगला पाऊस होत आहे आणि धरणं देखील भरलेले आहेत. यापुढे आता जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी काय संदेश दिलेला आहे ते आपण ऐकूया आणि त्यानंतर पुढील 4-5 दिवसाचा हवामान अंदाज ऐकणार आहोत.
आमचे 2 दिवसापासून घाट एरियामध्ये रेड अलर्ट आहे. येणाऱ्या 2 दिवसापर्यंत अजूनही रेड अलर्ट असणार आहे आणि इतर एरियामध्ये ऑरेंज आणि येलो अलर्टची परिस्थिती आहे. हा सर्व परिस्थिती बघता आता बाकी कुठेही काही प्रॉब्लेम अजून दिसत नाही आहे. मात्र शहरी भागामध्ये थोडंसं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. ज्या ठिकाणी जर आपण पाणी सोडलं आणि सोबत पाऊससुद्धा जास्त राहिला तर त्या परिस्थितीमध्ये पुराची परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर याच्या अनुषंगाने आम्ही सतत सर्व जे डिपार्टमेंट्स आणि मुख्यतः इरिगेशन डिपार्टमेंटच्या कोऑर्डिनेशनमध्ये काम करत आहोत. आम्ही आधीपासूनच डॅम्समध्ये बफर ठेवला होता, कारण आधीपासूनच कल्पना होती की येणाऱ्या कालामध्ये पाऊस जास्त पडू शकतो आणि त्या परिस्थितीमध्ये डॅममध्ये आपल्याकडे बफर असला पाहिजे, जेणेकरून पाऊस जरी पडला तरी प्रवाह पाण्याचा एवढा नसला पाहिजे की पूर परिस्थिती निर्माण होतील. तर त्या अनुषंगाने आमचं सध्या कोऑर्डिनेशन चालू आहे. लोकांना आम्ही हाच आवाहन करतो की ॲज ऑफ नाव कुठे कुठल्याही प्रकारची अडचण वाटत नाही आहे. मात्र जर पाणी सतत जास्त चालू राहिलं तर त्या परिस्थितीमध्ये डॅम्सपासून जे आपण पाणी सोडतो तो विसर्ग जे आहे ते वाढण्याची शक्यता असू शकते आणि त्या परिस्थितीमध्ये जे फ्लड लाईनमध्ये लोक येतात त्यांना शिफ्ट होण्याची आवश्यकता लागू शकते. तर तेव्हा प्रशासनाद्वारे निरोप दिला जाईल, तर तातडीने त्या लोकांनी शिफ्ट करावा, पण ॲज ऑफ नाव त्याची आवश्यकता वाटत नाही.
नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. छत्तीसगडच्या मध्य भागावर आणि लगतच्या पूर्व मध्य प्रदेशावर असलेले कमी दाबाचे क्षेत्र आज विरून गेले आहे. तसेच गुजरात महाराष्ट्र किनारपट्टीवर समुद्रसपाटीलगत कमी दाबाचे दोन्ही क्षेत्र आहे. कोकण गोव्यात पुढील 4 ते 5 दिवस बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व विदर्भात पुढील 2 ते 3 दिवस बऱ्याच ठिकाणी आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी ठाणे येथे बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, पुणे व सातारा येथील घाट विभागात काही ठिकाणी अतिजोरदार व तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व ठिकाणी आज रेड अलर्ट दिला आहे. पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि पुणे व कोल्हापूर यांचा घाट विभागात आज तुरळक ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यांना व घाट विभागात आज ऑरेंज अलर्ट दिला आहे. आज सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, नाशिक व अहिल्यानगर येथे तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे. तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये आज मेघगर्जना, विजांच्या कडकडाटसहित तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भासाठी आज येलो अलर्ट दिला आहे. उद्या पालघर, ठाणे, मुंबई, नाशिकचा घाट विभाग, पुणे व साताऱ्याचा घाट विभागात 21 ते 22 तारखेला तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी येलो अलर्ट दिला आहे. रायगड व रत्नागिरी पुढील 4 ते 5 दिवस तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना पुढील 4 ते 5 दिवस येलो अलर्ट दिला आहे. धन्यवाद.